बाळंतीणी स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगाचं साग, शेवग्याच्या शेंगाची रसा भाजी. बाळंतिणीसाठी खूप प्रोटीनयुक्त ही भाजी आहे. तर अशी भाजी तुम्हाला बनवायची असेल तर माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात. नमस्कार मंडळी, आज आपण बाळंतीणी स्पेशल सिरीज रेसिपीमध्ये पाहणार आहोत हाय प्रोटीन युक्त शेवग्याच्या शेंगाची भाजी. भाजी म्हणा किंवा रस्सा भाजी किंवा सूप सारखी पण तुम्ही ह्याला म्हणू शकता. आणि ही बाळंतिणीसाठी खूप उपयोगी आहे. शेवग्याच्या शेंगाचं साग हे बाळंतिणीसाठी खूप उपयोगी आहे. तर ह्या मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि सोलून पाण्यामध्ये घालून घेतल्यात. मसाल्यामध्ये बाळंतिणीला लाल तिखटाचा वापर करायचा नाही, पण दुसरे बेसिक मसाले आहेतच. हळद आहे, कसुरी मेथी, काळी मिरी पूड, धने जिरा पूड आणि मीठ हे मसाल्यामध्ये झालं. आलं लसूण चॉप करून घेतलेला आहे, तुम्ही पेस्टही घालू शकता. टोमॅटो एक बारीक चिरलेला आणि कढीपत्ता, कढीपत्त्याचा वापर करू शकता, कोथिंबीर नाही घालायची. तर इतकं साहित्य लागणार आहे आणि फोडणीला तूप लागणार आहे, भाजी बनवण्यासाठी तूप. चला मग आता आपण भाजी बनवायला घेऊया. पातेल्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि तुपावर आपल्याला घालायचंय लसूण, आलं, थोडंसं लालसर करून घ्यायचं, जास्त लाल नाही, आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. तुपाचाच वापर करायचा आहे. तूप बाळंतिणीला देण्यासाठी तुपाचाच वापर करायचा किंवा आजारी माणसालाही दिला तरी त्यांनाही तुपाचाच वापर करून द्यायचा आहे. शक्यतो तेलाचा वापर टाळायचा आहे किंवा तुम्ही बटर घालू शकता. आता थोडंसं लसूण आणि आला लालसर झालं तर टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो थोडासा तुपावरच परतून घ्यायचा आहे आणि थोडं परतून झाला की बेसिक मसाले जे आपण घेतले ते घालून घ्यायचे. थोडंसं झाकण लावून टोमॅटो शिजवून घ्यायचंय. टोमॅटो थोडंसं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला आता बेसिक मसाले घालून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आणि बघा, बाळंतिणीसाठी मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. बाळंतिणीसाठी खूप कमी रेसिपी असतात, पण त्यातल्या त्यात मी खूप साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत अपलोड. आणि आता ही समजा टोमॅटोची घालून ही शेवग्याच्या शेंगाची भाजी झाली, तर ही भाजी ह्याच्या सोबतीला नुसती भाजी नाही द्यायची, अजून त्यांना एक व्हरायटी द्यायची की त्यांना थोडेसे कापी बनवून द्यायचे. कापा कसल्या, सुरणाच्या म्हणा, टोमॅटोच्या, केळ्याच्या, हे सगळे माझ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. सुरणाची नाही केली, सुरणाची मला मिळालं नाही इथे, मी परदेशात आहे, तिथे मिळालीच तर करेल ती. आता यावर हे मसाले घालून घ्यायचे.
या शेंगा घालून थोडंसं पाणी घालून आपण या शिजवून घ्यायचं. आणि ही भाजी थोडी रसरशीत करायची, म्हणजे सूप सारखी करायची. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर बाळंतिणीला किंवा भाकरी तांदळाची देतात, आणि नाहीतर तो केनवा राईस येतो, तोही राईस कसा बनवायचा त्याची मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. बाळंतिणीसाठी सिरीज मध्ये भरपूर रेसिपी केलेल्या आहे. आणि अशा पद्धतीने ही भाजी बनवून दिली तर बाळंतिणीला बिलकुल जेवायला कंटाळा येणार नाही. अशा वेगवेगळ्या मी भाज्या दाखवलेल्या आहेत. मसाले बेसिकच असतात, त्याच्यात बदल नाही, पण प्रत्येक भाजी कशी बनवायची ती मी दाखवलेली आहे. आता ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया. आता गरम पाणी अर्धा ग्लास एवढा गरम पाणी, कारण शेंग आहे हे शिजायला वेळ घेईल, कारण मी मंद आचेवरच, कारण जास्त ह्याची ही कॉईलवाला गॅस आहे, ह्याची जास्त आच केली का करपून जातं सगळं, त्यामुळे थोडासा मंद करूनच मी शिजवून घेणार आहे. तर आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. बघा मंडळी, मस्त रसरशीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी आपली ही झालेली आहे. BalantiniSpecial आहे. बघा शेंगा पण फुटलेल्या आहेत. छान अशी एक 10 मिनिटात ही भाजी आपली झालेली आहे. तुम्ही ही भाजी एक शिटीमध्ये कुकरमध्ये पण अशाच पद्धतीने करू शकता. आणि आता मी ही बाउलमध्ये काढून घेते. बघा मंडळी, BalantiniSpecial रेसिपीमध्ये शेवग्याच्या शेंगाचं साग किंवा शेवग्याच्या शेंगाची भाजी, रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. छान अशी रस्सा भाजी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही बाळंतिणीला किंवा तुमच्याकडे सर्जरी झालेलं असेल त्यांना तुम्ही ही रेसिपी, प्रोटीनयुक्त रेसिपी देऊ शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.